कोणा कोणाला?
नाही करायला.
खाऊ वाटतंय मला ते अंडे बिंडे खाऊ वाटत नाही, नाही. ज्वारी बिवारी तर नाही तर पातळ ते असतंच ते. खाऊ वाटत नाही मला आणि तेच नाही.
हॅलो. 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 लाईव्हला लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. हॅलो. प्लीज लाईव्हला लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हाय, हॅलो. प्लीज लाईव्हला लाईक करा. छान. Hi Queen Amira, hi, hello. आपका फेस दिखाओ वरना मैं मैसेज नहीं करूँगी. जा सकते हो आप. <laughs> Bye bye. Bye bye. Bye Queen Amira, bye bye. Bye bye, आप जा सकते हो.
लाइक भी मत करो. बाय बाय. आप जा सकते हो, आपका कुछ काम नहीं इधर. ओके. शेतीपूरक व्यवसाय. लाईक डन, टनाटन. नमस्कार अर्चनाताई. नमस्कार दादा, नमस्कार. झालं का जेवण दादा? जेवण नाही झालं दादा. तुमचं झालं का जेवण? लाईकसाठी धन्यवाद दादा. लाईकसाठी धन्यवाद दादा. झालं का जेवण तुमचं? आवाज खूप कमी येत आहे तुमचा. आवाज खूप कमी येत आहे. येतोय का आता दादा? हॅलो. टी व्हीचा वगैरे आवाज चालू असतो म्हणून मी आवाज कमी ठेवला आहे. तब्येतीचं काय नाही दादा, टी व्हीचा आवाज चालू असतो जास्त म्हणून. हॅलो. माझं झालं ताई जेवण. ओके दादा. शेतीपूरक दादा, तुमचं पण चॅनेल आहे का? चॅनेल आहे का तुमचं पण?
कोल्हापूरवरून. महाराष्ट्र, कोल्हापूर. दादा, तुम्ही कुठे आहात? हो, ओके. कमेंट करून ठेवा दादा शॉर्ट व्हिडिओला. मी चेक करते तुम्हाला सब केला आहे का. दुपारी बारा वाजता का? ओके, ठीक आहे. नोटिफिकेशन मिळालं तर येईन लाईव्हला. छत्रपती छत्रपती संभाजीनगर. ओके. कविता ताईच्या लाईव्हवर सब केलं तुम्ही मला. ओके ओके रावसाहेब दादा. ते चॅनेलचं नाव वेगळं आहे ना, त्यामुळं समजलं नाही. ओके. हो, दुपारी दुपारी कविता ताईच्या लाईव्हला संध्याकाळी. हो, तिथं सब केलं आहे मी तुम्हाला रावसाहेब दादा.
म्हणजे खरंच तुम्ही म्हटलात तसं लाईव्हला आल्यानंतर ओळख दाखवा. चॅनेलचं नाव वेगळं असल्यामुळं समजलं नाही. हॅलो, प्लीज लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. ओळखलं ओळखलं दादा. चॅनेलचं नाव वेगळं आहे आणि तुमचं नाव वेगळं असल्यामुळं मी ओळखलं नव्हतं. हॅलो, प्लीज लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा सर्वांनी. चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.
कधी चालत.
तिथं फक्त अमोल दादांनी रिटर्न केलं नाही मला. वाट बघून अनसब करून टाकायचं दादा. मग आपल्याला सब नाही मिळालं तर आपण अनसब करून टाकायचं. थोडा वेळ वाट बघायची उद्यापर्यंत. मॅसेज करून ठेवा दादा रिटर्न करा म्हणून. हो दादा, जॉईन केलं मी लगेच. मला नाही जॉईन, फक्त तुम्ही एकट्यानेच तिथं जॉईन मिळालं मला कविता ताईच्या लाईव्हला. बाकी कोणी नाही जॉईन केलं. ज्यांनी आपल्याला रिटर्न नाही दिलं त्यांची वाट बघायचं, एक मेसेज करून टाकायचा. नाही मिळालं रिटर्न तर अनसब करायचं. मला फक्त तुम्हीच जॉईन केलं कविता ताईच्या लाईव्हमध्ये, एकच सब मिळालं. आणि काही उपयोग नाही, ब्लूने जॉईन केलं ना एकमेकांना लगेच जॉईन केल्यामुळं अनसब होते. यूट्यूबला समजते ते आपण ब्लूने सब केला आहे, त्यामुळे ते अनसब होते. हो, अनेक कमेंट करून ठेवा त्यांना रिटर्न करा म्हणून. नाही जर मिळालं रिटर्न तर तुम्ही अनसब करून टाका.
एकमेकांना सपोर्ट करायला हवा. जर आपल्याला सपोर्ट नसेल मिळत असेल तर आपण पण नाही सपोर्ट करायचा कुणाला. जिथं आपल्याला सपोर्ट मिळतो तिथंच आपण जायचं. लोक केलं म्हणतात आणि करत नाही. हो ना, बरोबर आहे. आपण प्रामाणिकपणा दाखवतो पण समोरचा आपल्याला प्रामाणिकपणे नाही करत. दादा, तुमची एकच टाइम लाईव्ह असते का? संध्याकाळी नसते का लाईव्ह? तुम्ही ओळखलं ओळखतात का त्यांना? तुम्ही ओळखतात का त्यांना? नाही दादा, नाही ओळखत. शरद पवार, हॅलो. हॅलो दादा. मी नाही ओळखत. काय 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 म्हटलं त्यांचं नाव? काजलताई का कोमलताई? त्यांच्या लाईव्हला मी आज, कविताताई, कविताईंच्या लाईव्हला असते मी, पण जास्त नाही, एक पाच मिनटं थांबते, कारण प्रत्येकांच्या लाईव्हमध्ये पाच पाच मिनटं जाते. काजलताईंनाच फक्त मी ओळखते, कविताताईंना. कविताताई, काजलताई ज्या होत्या त्यांना ओळखते. अमोलदादांना नाही ओळखत मी, त्यांनी मला नाही सब केलं. शरद दादा, हॅलो. राजसाहेब दादा, मी नाही ओळखत त्यांना. ओळखत असते तर सांगितलं असतं तुम्हाला सब द्यायला. अगोदर संध्याकाळी आठ वाजता घेत होतो. ओके, बंद केली का परत? शरद दादा, लाईव्हला लाईक करा प्लीज. प्लीज सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
आता दुपारी बारा वाजता घेतो एकच टाईम. मग रात्री चालू करून ठेवायची ना दादा. म्यूट करून आणि कॅमेरा ऑफ करायचं आणि म्यूट करून रात्रभर चालू ठेवायचे. तसंही तुम्ही करू शकता. एक दोन तीन तास तुम्ही रात्रीचं चालू करून ठेवू शकता. हॅलो. काजलताईने सुद्धा रिटर्न नाही केलं. काजलताईला तुम्ही अजून एकदा कमेंट टाका, ती करेल रिटर्न. ती करते रिटर्न सर्वांना. काजलताईला तुम्ही अजून एकदा कमेंट टाका. नाहीतर उद्या लाईव्हमध्ये सांगा की रिटर्न कर म्हणून. कविताताईंनी ज्यांना ज्यांना सांगितलं त्यांना सब केलं. हो दादा, तुम्ही सब केलं, पण समोरून नाही मिळालं तर त्यांना परत एकदा सांगा की सब करण्यासाठी. नाही जर केलं तर अनसब करून टाका. जास्त लोड नाही घ्यायचा. जे आपल्याला सब करतील त्यांना सब करा, नसेल केलं तर नका म्हणून सांगा. राहू दे, आपण पण अनसब करा. एक नंबर लाईक मी केला आहे. हो दादा, मी आत्ताच दहा मिनटं झाली लाईव्ह चालू केली आहे. आत्ताच दहा मिनटं झाले लाईव्ह के चालू केले आणि प्रत्येकाची लाईव्ह नऊला चालूच असते. त्यामुळं आता मला वेळ होता म्हणून मी लाईव्ह चालू करून ठेवले आहे. माझी संध्याकाळी सात ते आठ, साडेआठपर्यंत असते. तीसुद्धा मगाशी मी एक चाळीस मिनटं केली आणि बंद केली. आता परत चालू केली. आणि सकाळी अकरा वाजता असते, अकरा ते साडे अकरापर्यंत, साडे अकरा ते साडेबारा.
वॉच टाईम भेटतो का म्यूट लाईव्हचा? असं मला पण समजलं आहे की भेटतो आहे, पण मी काय एवढं नाही केला, कारण माझा काही डाटा अनलिमिटेड नाही आहे व त्याला डाटा भरपूर लागतो. माझा दीड जी बीच दिवसाला दोन जी बी तेवढाच असतो, दिवसभरासाठी लागतो, म्हणून मी नाईटला काय चालू करून ठेवत नाही. वॉच टाईम वाढतो म्हणतात. हॅलो, प्लीज लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. हॅलो, प्लीज लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. हाय.
Hello. Hi. Hello. Hello.